नमस्कार, मी वैशाली, vaishalikirans kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी हिरव्या भोपळ्याचे कुरकुरीत असे फ्राय केलेले काप बनविणार आहे. हे फ्राय केलेले काप खूप छान लागतात चवीला. तर लगेच सुरुवात करूया आपण रेसिपीला. तर इथे आता मी हिरवा भोपळा घेतला आहे. या हिरव्या भोपळ्याला चे असे गोल गोल काप करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकतात असे जाड जाड काप करायचे आहे. जास्त जर बारीक स्लाइस केल्या तर तो भोपळा जळू शकतो, म्हणून अशा प्रकारे हे जाड जाडच करायचे आहेत काप. आता याच्यावर एक टेबलस्पून मी लाल तिखट टाकते. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकतात. इथे मी काश्मीरी मिरचीचं लाल तिखट घेतलेलं आहे. तसंच याच्यामध्ये एक टीस्पून धने पावडर घालायची आहे. तुम्ही लाल तिखटऐवजी हिरवी मिरचीसुद्धा घालू शकतात. तसंच आता याच्यामध्ये मी पाव टीस्पून हळद घातली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तसंच आता इथे मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहे. तर ह्या ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या इथे मी याच्यामध्ये घालणार आहे आणि थोडंसं तेल घालायचं आहे. साधारणतः मी याच्यामध्ये एक टेबलस्पून तेल घातलं आहे. आता हा मसाला चांगला मिक्स करून या कापला लावून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे मी लावून घेतला आहे. दोन्ही साईडने चांगला लावून घ्यायचा आणि साधारणतः पंधरा ते वीस मिनटं असंच ठेवायचं आहे. आता इथे मी एका प्लेटमध्ये अर्धा कप रवा घेतला आहे. त्यामध्ये पाव टीस्पून हळद घातली आहे आणि चवीनुसार मीठ घातलं आहे. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवाच घ्या तुम्ही, जाड रवा नका घेऊ. आता जे दुधी भोपळ्याचे काप आहे ते या रव्यामध्ये घालायचे आहे आणि हा रवा चांगला त्या दुधी भोपळ्यांच्या कापाला लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी लावून घेते. दोन्ही साईडने चांगलं रव्याने कोट करायचं आहे याला. तर अशा प्रकारे मी हे सगळ्या कापला लावून घेत आहे. तुम्ही बघू शकतात हे मी आता सगळ्या दुधी भोपळ्याच्या कापला लावून घेतलेलं आहे मस्तपैकी. आता आपण हे शॅलो फ्राय करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी तव्यावर थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि ह्या तव्यावर हे काप घालते. आता हे चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत.
याला मी असं उलटं करते. तुम्ही बघू शकतात एका साईडने मस्तपैकी असे हे भाजले गेलेले आहेत, फ्राय झालेले आहेत. साधारणतः पाच ते सहा मिनटं लागतात. तुम्ही बघू शकता तर हे आपले दुधी भोपळ्याचे काप तयार झालेले आहेत, एकदम कुरकुरीत असे. आता मी हे याला एका प्लेटमध्ये काढून घेते. वरण भात असेल किंवा डाळ भात असेल तर त्याच्याबरोबर हे दुधी भोपळ्याचे काप खूप छान लागतात खायला. आणि ज्यांना दुधी भोपळा आवडत नसेल ना तर ते नक्की हे काप खातील. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर माझ्या या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.